Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण: नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये दहावी बोर्डाच्या परीक्षेला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणारी दहावीची परीक्षा सुरू झाली आहे. परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा, तणावमुक्त वातावरणामध्ये ही परीक्षा द्यावी, असं आवाहन राज्य मंडळानं केलं आहे. श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय, टाकळी ढोकेश्वर या ठिकाणी परीक्षा केंद्र असल्यानं परिसरामधील 400पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी परीक्षा देण्यासाठी आले आहेत. कोणताही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये यासाठी पारनेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांच्या आदेशानुसार पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलाय. तसेच या ठिकाणी हे सेंटर कॉपीमुक्त करण्यासाठी पंचायत समिती शिक्षण विभाग मार्फत बैठे स्क्वॉडचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलंय. यापूर्वी परीक्षा सुरू होण्यापूर्वी प्रश्नपत्रिका वाचण्यासाठी दिली जाणारी 10 अतिरिक्त मिनिटं यंदा बोर्डाकडनं दिली जाणार नाहीयेत. याउलट आता विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शेवटी प्रश्नपत्रिका पूर्ण करण्यासाठी अतिरिक्त 10 मिनिटं वेळ मिळणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणेच मार्च 2024 परीक्षेसाठी पेपरच्या निर्धारित वेळेनंतर शेवटी 10 मिनिटं वाढवून देण्यात आली आहेत.
आज आम्ही ढोकेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेला भेट दिलेली आहे. भेटीदरम्यान आमचा बंदोबस्त पण तपासला आणि प्रत्येक वर्गामध्ये जाऊन आम्ही तपासणी केली आहे. सुरक्षा व्यवस्था छान आहे आणि शाळेने पण मॅनेजमेंट एकदम छान केलेलं आहे. तर माझी अशी सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना ही विनंती आहे की बाबा, आजचा जसा पेपर गेला तसा इथून पुढचं पण पूर्ण परीक्षाभर त्यांनी सगळं व्यवस्थित नियोजन करावं आणि आमच्याकडे बंदोबस्त आम्ही चोख ठेवायची व्यवस्था केलेली आहे. त्याला सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती आहे.
श्री ढोकेश्वर सुरुवात. श्री ढोकेश्वर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये HSC परीक्षा आणि SSC परीक्षा सुरळीतपणे शांततेत सुरू झालेल्या आहेत. HSC परीक्षेसाठी एकूण 629 विद्यार्थी प्रविष्ट झालेले आहेत. SSC परीक्षेसाठी 422 विद्यार्थी या ठिकाणी प्रविष्ट झालेले आहेत. वेळोवेळी भरारी पथकं यांनी सेंटरला भेट दिलेली आहे आणि सेंटर अगदी सुरळीतपणे सुरू आहे अशा पद्धतीच्या अभिप्राय त्यांनी दिलेले आहेत. या सेंटरला माननीय पोलीस निरीक्षक समीर बारवकर साहेब यांनीसुद्धा भेट देऊन समाधान व्यक्त केलेले आहे. त्याचबरोबर पारनेर तालुक्याचे गटविकास अधिकारी मॅडम, गटशिक्षणाधिकारी मॅडम, डाएटचे अधिव्याख्याते, त्याच्यानंतर बैठे स्क्वॉड यांची या या विद्यालयाला भेट दिलेली आहे. रोज बैठे स्क्वॉड या ठिकाणी उपस्थित राहते आणि प्रत्येक ब्लॉक ब्लॉक चेक केला जातो आणि अतिशय शांततेच्या मार्गामध्ये आणि सुरळीतपणे परीक्षा पार पडलेली आहे. शांतता सगळीकडे आहे. व्यवस्थित सेंटर चांगलं चाललेलं आहे. यापुढेही अनेक भरारी पथकांच्या भेटी या विद्यालयाला होतील, केंद्राला होतील. त्याचबरोबर बैठे स्क्वॉड नियमितपणे पेपरला या ठिकाणी थांबून अगदी निस्पृहपणे सगळ्या प्रकारच्या तपासण्या या बैठ्या पथकाकडून केल्या जातात. त्यामुळे परीक्षा शांततेत पार पडत आहे. यापुढेही ती चांगल्या पद्धतीने होईल अशा प्रकारची खात्री मला वाटते. धन्यवाद. ओके.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.